आणि रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न जर्सी नंबर 50च्या माध्यमातून केला जातोय खरा, परंतु या ठिकाणी एक हलकी चढाई करत माघारी परतला. त्याला प्रत्युत्तर जर्सी नंबर 4. आजची ही स्पर्धा खरोखरच प्रेक्षक वर्गाला खिळवून ठेवणारी स्पर्धा. मोठ्या संख्येनं या ठिकाणी मायबाप प्रेक्षक वर्ग या स्पर्धेच्या निमित्तानं उदंड असा प्रतिसाद देत या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे नक्कीच आजच्या या स्पर्धेचं आयोजन आपल्या मित्राची जी स्मृती, त्याची आठवण आज आपण करतोय ते म्हणजे प्रदोषभाई कोलथरकर यांची आणि त्यांच्याच स्मृतिप्रित्यर्थ ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. रोख रक्कम 15,000चा भरघोस असं प्राईज या ठिकाणी दिलं जाणार आहे. पुढील सामना अर्थातच अमर सोमजाई वर्सेस श्री जगदंबा कापोली या दोन दिग्गज संघाच्या दरम्यान खेळवला जाईल. परंतु या ठिकाणी खरोखरच कोण जिंकतंय, कोण आगे पुढे होत आहे ते आपल्याला पाहता येईल. जर्सी नंबर 16 या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक मान्यवर आले, त्यांनी खरोखरच त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. ते म्हणजेच प्रदोषभाई कोलथरकर यांच्या आठवणींना पुन्हा एकदा आपल्याला जागृत केल्या. अशा मान्यवरांनी या ठिकाणी खरोखर या स्पर्धेला त्या निमित्तानं शुभेच्छाही दिल्या. आणि डिफेन्स करायचं आहे, स्वतःला वाचवायचं आहे, यासाठी हा सामना खरोखरच एक आदर्श सामना मैदानामध्ये खेळवला जातोय. बोनस ऑन आहे, परंतु बोनससाठी खरोखरच प्रयत्न करावे लागतील. गोलवर चढाई करतोय. नक्कीच या ठिकाणी काय घडतंय, काय बिघडतंय ते नक्कीच आपलं ठरवलं जाईल. पंच प्रेक्षकांची या ठिकाणी चर्चा नक्कीच रंगते. काय घडतंय? बोनस गुण प्राप्त केला, त्यामुळे हा बोनस फार संजीवनी ठरणार आहे. तो म्हणजे सुवर्ण गणेश दिवेआगरसाठी. Do or die specialist running hand touch करण्याचा, टो टच करण्याचा प्रयत्न भायदेच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी जबरदस्त आयटम, जर्सी नंबर 13, खरोखरच कोपरा रक्षक ज्युनियर खेळाडू या ठिकाणी आपली संघामधली उपस्थिती का दर्शवितोय ते या ठिकाणी दाखवले. संघ व्यवस्थापन आपल्या संघामध्ये का घेतले ते या ठिकाणी पाहायला पाहिजे. त्यामुळे आता गुणफलक आहे 3-3. मान्यवर लक्ष द्यायचं आहे. या सामना 3-3 वर आहे. प्रफुल्ल साधनाक, प्रवीण पवार या सामन्याचा आनंद घेताना पाहायला मिळते. जर्सी नंबर 7 चढाईसाठी गेले, त्याच्या समोर आहे त्याचा 6चा डिफेन्स. बोनस ऑन आहे, परंतु प्रणव कोणत्याही प्रकारची रिस्क न घेता मध्यरेषेवर खेळ करतोय आणि तो माघारी परतला. त्याला प्रत्युत्तर या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरोखरच एक चांगला सामना या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळतोय. तिसरा हा क्वार्टर फायनलचा सामना. यामध्ये नक्कीच काय घडतंय, काय बिघडतंय, येणारा काळ नक्कीच सांगेल. त्याचे साक्षीदार आपण सर्वजण होणार आहोत. परंतु या सामन्यामध्ये कबड्डी नक्की जिंकणार आहे आणि या कबड्डीच्या माध्यमातून आपण नक्कीच पुढील स्पर्धांसाठी नक्कीच तयारी करणार आहोत. चढाईसाठी गेला तो म्हणजे जर्सी नंबर 15, त्याच्यासोबत 6चा डिफेन्स आहे. यासाठी खूप काही करावं लागेल. आपल्या श्रीवर्धनमध्ये झालेली कालची कबड्डी स्पर्धा सुद्धा तितकीच आपल्याला परवडली होती. त्यामध्ये नक्कीच चांगला सुंदर खेळ केला होता आपल्या गावातल्या खेळांनी. परंतु आज आपल्याला तालुक्याची स्पर्धा आहे आणि या तालुक्याच्या स्पर्धेमधला जो असलेला स्तर तो थोडा वाढला आहे. जिल्ह्याला गेल्यानंतर जिल्ह्याचा स्तर वेगळा असतो, राज्याला गेल्यानंतर राज्याचा स्तर वेगळा असतो. त्यामुळे प्रत्येकजण do or die इतकं लक्ष आहे. आणि या ठिकाणी काय घडते बघायचं, परंतु प्रयत्न चांगला राकेश कांबळे यांचा. राकेश कांबळे यांच्याकडून एक गुण नक्कीच प्राप्त होणार आहे आणि या गुणानं पुन्हा एकदा सामन्यामध्ये लीडवर जातोय तो म्हणजे 4 आणि 3. दोन्ही संघ do or डायच्या माध्यमातून गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न नक्कीच करतायत. या ठिकाणी खरोखरच प्रयत्न केला जातोय तो म्हणजे भायदेला मागच्या चढाईमध्ये बाद केला होता आणि या चढाई बाद केलाय तो म्हणजे प्रणव गुरवनं आणि या ठिकाणी गुण प्राप्त होणार आहे तो म्हणजे सुवर्ण गणेशला. त्यामुळे गुण ची कोंडी अजूनही दोन्ही संघ 4-4 गुणांवर खेळताना पाहायला मिळतात. प्रेक्षक वर्ग हा सामना आवडला असेल तर या थंडीमध्ये सुद्धा टाळ्या होणं अपेक्षित आहे. इतका चांगला खेळ या मैदानामध्ये हे खेळवत आहेत, रक्ताचं पाणी करतायत आणि आपला संघ विजयाच्या दिशेने कसा जाईल याचा प्रयत्न करतायत. चढाईसाठी गेला तो म्हणजेच सुवर्ण गणेशचा सुवर्ण चढाई बाद तर तो म्हणजे सोहम, परंतु अजूनपर्यंत सोहमला नावाला साजेसा खेळ या ठिकाणी करताना आलेला नाही आहे. एक मोठी स्पर्धा, रोख रक्कम 15,001 रुपयाचा पारितोषिक या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी दिलं जाणार आहे. परंतु या ठिकाणी एमटी चढाई करत माघारी परततोय. पुढची चढाई पाहायला मिळते. जर्सी नंबर 15 याच्याकडून खूप काही अपेक्षा असणार आहेत, त्या म्हणजेच सुवर्ण गणेशला. आणि या ठिकाणी खरोखरच एक चीनची भिंत म्हणावी असा सुरेंद्र भायदे आपल्या संघासाठी गुण प्राप्त करून देतोय. आता गुणांची परत फारकत वाढली आहे, 5-4 असा गुणफलक या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी जितेंद्रजी करंजकर हे सुद्धा या सामन्याचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्यासोबत आहे तो श्रीवर्धनचा टायगर भरत आंजर्लेकर. चढाईसाठी गेले जर्सी नंबर 16. मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग या ठिकाणी खरोखर या स्पर्धेचा आनंद घेताना पाहायला मिळतोय. आणि चढाईसाठी सुवर्ण गणेशसाठी चढाई ती म्हणजेच सोहम तोडणकरची.
एक सुंदर फुटवर्क, टच करण्याचा प्रयत्न आहे तो सोहम यांचा, परंतु सोहम पुन्हा एकदा आणि मध्यांतर होतोय. त्यांचे मैदानामधल्या चुका सुद्धा तो त्या ठिकाणी आपल्या मैदानामध्ये चूक दुरुस्ती करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. असा कौस्तुभ खरोखर अनेक वर्ष आपल्या संघाच्या पाठीशी उभा आहे. कोणती रात्र असो, गाडीला डिबा नसला तरी गाडी घेऊन आपली गावात कशी पोहोचेल याकडे सुद्धा या आमच्या कोचचं लक्ष असतं. तर कौस्तुभ एक असा कबड्डी रसिक आहे. चढण्यासाठी जातो जर्सी नंबर 10, त्याच्यासमोर आहे तोच 7चा डिफेन्स. या ठिकाणी नक्कीच काय घडते ते बघायचं आहे, परंतु त्याची चढाई येते डाव्या कोपऱ्यात. बोनस ऑन आहे, बोनससाठी जबरदस्त प्रयत्न केलाय, परंतु पंचांना तो काही खुश करत नाहीये. पंचांना खुश केलं तर नक्कीच तुम्हाला बोनस प्राप्त होईल, त्यासाठी तुमचं फुटवर्क आवश्यक आहे. तर जर्सी नंबर 16, एक शब्द जरासा चुकला तरी जरा पब्लिक आमचा किती जागृत आहे ते या ठिकाणी दाखवत आहे. तर जर्सी नंबर 16 रिकामे असते मागं परत, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा जो सोहम. मध्यंतरानंतरची सुवर्ण गेटची दुसरी चढाई. Do or die. हा हा हा, जबरदस्त प्रणव गुरव आपल्या संघासाठी गुण प्राप्त करून देतोय. हा त्याचा तिसरा अटेम्प्ट आहे टॅकलचा. 48ला 3 वेळा बाद केलंय. चढाईसाठी गेलाय तो जर्सी नंबर 10. हा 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 हा. आणि या ठिकाणी काय घडतंय, काय बिघडतंय, पंचांचा निर्णय अंतिम राहील. या ठिकाणी कोणीही एक एक गुण. कार्तिक चौलकरचा आज खरोखरचा जर्सी नंबर टच करण्याचा प्रयत्न आहे, परंतु या ठिकाणी खरोखरच एक चांगला प्रयत्न माहितीच्या माध्यमातून पाहायला मिळतो. हा, बघूया काय करतोय, पण इतका जबरदस्त कार्तिक चौलकर. नाही तर आमचे सरपंच धावून आलेत. सरपंच. अनिकेत, आपल्या या सामन्यावर काय आपलं मनोगत आहे? आजची स्पर्धा.
सिद्धेश कोजवेच्या पकडीसाठी टायगर ग्रुपकडून 500 रुपयाचं पारितोषिक झालंय. गणेश चौलकर यांच्याकडून लाभलेलं आहे 500 रुपयाचं पारितोषिक. इतकी सुंदर पकड त्यांच्या माध्यमातून झाली. सिद्धेश खरोखरच एका क्रिकेटमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या पुढची चढाई पाहायला मिळते. जर्सी नंबर 16, त्याच्यासमोर 6चा डिफेन्स आहे. या ठिकाणी आदित्य भगत, शिंदे गटाचे कट्टर शिवसैनिक या ठिकाणी आमच्या शेजारी बसलेले आहेत. त्यांच्याकडनं सुद्धा या स्पर्धेचा एक अंदाज व्यक्त केला जाईल की कोण विजयी ठरेल. परंतु हाताची गाडी तोंडावर बोट ठेवलंय ते म्हणजे आदित्यने. तर ही चढाई, एक रंगतदार सामना टायगर ग्रुपच्या माध्यमातून. 500 रुपयाचं पारितोषिक एका पकडीसाठी सिद्धेश कोजवेंसाठी. तर do or die, do or die. Do or die specialist jersey number 16 या ठिकाणी खरोखर काय करतोय आणि एकच गुण प्राप्त होणार आहे. त्यामुळे एका गुणाने या ठिकाणी खरोखरच चांगली चढाई बहादर आहेत. त्यामुळे नक्कीच चांगला डिफेन्स पाहायला मिळते, चांगला आक्रमकता पाहायला मिळते, चढाई सुद्धा पाहायला मिळते. चढाईसाठी गेलाय तो म्हणजेच सुवर्ण गणेशचा सोहम तळणकर. 8-8 असा गुणफलक सामनाधिकारीने या ठिकाणी जाहीर केलाय. आणि या do or die, करो या मरो या सामन्याचा खरोखर चित्र पालटणारी ही चढाई नक्की असू शकते. कोणाच्या बाजूने जाते ते पाहायचं आहे. चढाईसाठी आलाय तो सोहम चढाईसाठी. या ठिकाणी रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न या ठिकाणी यशस्वी होतोय का? आणि आक्रमण होतं ते म्हणजे राकेश कांबळेवर. आणि या ठिकाणी राकेश कांबळेला बाद करण्याचे यशस्वी. Do or डायचा वापर दोन्ही संघांनी आतापर्यंत केलाय. भायदे याची चढाई खरोखर आक्रमक असा चढाई बहादर पाहायला मिळतो, ज्याची लक्षवेधी चढाई असते. परंतु या ठिकाणी बोनस आयटम करण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी यश येते का ते पाहायचं आहे. पूर्ण क्षेत्ररक्षण खिळखिळं करून सोडण्याची क्षमता, परंतु या ठिकाणी माघार परतलाय. शेवटची 4 मिनिटं आहेत, ते पंचांनी घोषित केले. त्यामुळे नक्कीच या सामन्यामध्ये एक रंगत निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. सुवर्ण गणेशची ही चढाई, या चढाईमध्ये आपल्याला काय घडतंय, काय बिघडतंय, तर या ठिकाणी लक्षपूर्वक चढाया पाहिल्या जातात. ते म्हणजेच आमचे मित्र रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे. खरोखरच एका वाखाणण्याजोगी चढाई. आणि या ठिकाणी काय घडतंय, सोहमला टिपलंय. त्यामुळे नक्कीच या सामन्याचा काय परिणाम असेल तो नक्कीच येणार काय सांगू नये, परंतु या ठिकाणी कबड्डीचा आनंद घेण्यासाठी आमचे प्रेक्षक वर्ग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जिंकणं म्हणजे नेहमी एक पहिला येणं असं नाही आहे, तर एकदा एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणं म्हणजेच जिंकणं आहे. त्यामुळे या ठिकाणी कामगिरी कोण आपली चांगली करतोय, त्यामुळेच जिंकण्यामध्ये आनंद वेगळा आहे. त्यासाठी या ठिकाणी दोन्ही बाजूच्या खेळाडूंना खरोखरच प्रयत्न करावा लागणार आहे आणि या प्रयत्नांची त्यांना जर प्रयत्न यशस्वी ठरले तर नक्कीच त्यांनी केलेली मेहनत या ठिकाणी यशस्वी ठरेल. Do or die, करो या मरो, या ठिकाणी बोनस ऑन आहे, परंतु या बोनससाठी तितकाच चांगला कंजूस संघ आपल्याला पाहिजे. या ठिकाणी काय घडतंय, या ठिकाणी काय घडतंय? दोन गुण प्राप्त केल्यात या do or डाय मध्ये. नक्कीच या सामन्याचे चित्र पलटणारी जरी चढाई असली तरी तितकेच चांगले चढाई बहादर आपल्याला पाहायला मिळतील. ते म्हणजेच या ठिकाणी सहनशक्ती दांडगी असायला हवी, तरच तुम्ही हे जग जिंकू शकता. चढाईसाठी गेलाय तो म्हणजेच या ठिकाणी भाईदई, जर्सी नंबर 48. दादाला टिपलंय आणि दादा बाद. त्यामुळे पुन्हा गुणांची फारकत कमी झाली आहे. शेवटची 2 मिनिटं घोषित केली आहेत. त्यामुळे आपल्याला या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर एक चांगलं कमबॅक करणं फार गरजेचं आहे. ज्यांच्या स्पर्शाने पवित्र झाली ही माती, ज्यांच्या नावाने फुगते गर्वाने छाती, तेच आमचे दैवत राजा शिवछत्रपती. त्यामुळे नक्कीच या सामना, पिंपळ हे सर्वांचं आवडतं ठिकाण आहे, त्या ठिकाणी बोलवलंय. या सोमजाई देवीचं देवस्थान आहे, त्या ठिकाणी पिंपळाखालीच अगस्त्य ऋषींनी सोमजाई मातेची प्रतिष्ठापना केली होती. चढाईसाठी गेले तो जर्सी नंबर 10.
त्याच्याकडून खूप काही अपेक्षा आहेत. लग चुकी है तलब मंजिल की, खुद को आगे झोंक दे. ठोकरें कहते हैं मार जाओगे, हौसले कहते हैं देख लेंगे. त्यामुळे कोणाचे हौसले आहेत हे येणारा काळ सांगेल. शेवटचा मिनिट आहे. या ठिकाणी खरोखरच प्रयत्न करावा लागेल आणि दोन गुण कमावले. त्यामुळे हा सामना कोणाच्या बाजूने जातो ते पाहायचं आहे. Do or डायसाठी पाचारण केलंय. अतिशय जबरदस्त काटेकी लढत मैदानामध्ये पाहायला मिळते. एक गुण प्राप्त होतोय, त्यामुळे गुणफलक परत एकदा 12-12.
काय होईल वाटते?
खरोखरच सांगतोय की हा सामना प्रेक्षक वर्गाला जर आवडला असेल तर टाळ्या होणं फार गरजेचं आहे, कारण काही हौसला सोडला नाहीये दोन्ही संघाच्या खेळाडूंनी. हौसला सोडला नाही ओम जाखमातेच्या चढाई पाहते त्यानं. त्यामुळे नक्कीच या सामन्यामध्ये रंगत निर्माण झाली आणि या रंगतीचा जे आपल्याला निर्णय घेणार आहे तो नक्कीच हा स्पर्धेतला पहिला टाय सामना होतोय की नाही होतोय आणि टाय सामना. त्यामुळे.